कळलेच नाही दिवस कसे गेले. शाळेतील विद्यार्थी पुढे पुढे गेले. कळलेच नाही दिवस कसे गेले. शाळेतले विद्यार्थी पुढे पुढे गेले. खेळात, गाण्यात, अभ्यासात, साऱ्यातच हे लखलखले, लखलखले. कळलेच नाही दिवस कसे गेले. चौथीतील विद्यार्थी पुढे पुढे गेले. हसत खेळत शिकले सारे, मित्रत्वाचे नाते जपले प्यारे. शिक्षकांचे मार्गदर्शन घेऊन स्वप्नांना गवसणी घातले, गवसणी घातले. कळलेच नाही दिवस कसे गेले. चौथीतील विद्यार्थी पुढे पुढे गेले. तंत्रज्ञान शिकूनी हुशार झाले, प्रश्न विचारत पुढे पुढे गेले. उपक्रमांनी सजली पाऊले, उपक्रमांनी सजली पाऊले. सृजनशीलतेने मन हे खुलले, मन हे खुलले. कळलेच नाही दिवस कसे गेले. शाळेतले विद्यार्थी पुढे पुढे गेले. शिस्तीचा दीप हृदयात पेटला, सदैव नम्रपणा आत्मविश्वासात आला. उपक्रम कविता चित्रांची रेखा, प्रत्येकात दिसली गुणांची रेखा, गुणांची रेखा. कळलेच नाही दिवस कसे गेले. शाळेतले विद्यार्थी पुढे पुढे गेले. चौथीतील विद्यार्थी पुढे पुढे गेले. धन्यवाद.